ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
विनय कोरे यांना कैलासवासी पी एन पाटील यांचा अचानकच पुळका का आला? त्यांचा इतका साक्षात्कार कसा काय झाला? हा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलेला आहे. नेमकं काय झालं असं पाहूयात सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहताय तिचा जागर न्यूज. करवीर विधानसभेचे माजी आमदार कैलासवासी पी एन पाटील यांचा विधानसभेच्या चार निवडणुकीत पराभव झाला. यापैकी एकदा पी एन यांचा तर अलीकडे त्यांचे पुत्र राहुल यांच्या पराभवाला जनसुराज्य कारणीभूत ठरला असताना अलीकडे जनसुराज्य शक्तीचे आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी कैलासवासी पाटील यांच्या पक्षनिष्ठेचा दाखला देत त्यांच्या कार्याचे कौतुक केले. अचानक श्री कोरे यांना हा साक्षात्कार का झाला असा प्रश्न आता राजकीय क्षेत्राला पडला आहे. येवलूज येथे एकोणीस ऑक्टोबरला कोरे यांच्या उपस्थितीत जनसुराज्यचा कार्यकर्ता मेळावा झाला. यात कोरे यांनी पक्षाची भूमिका, तो वाढवण्यासाठी केलेलं काम, त्यातून कार्यकर्त्यांना कशा प्रकारे संधी देत आलो याचा सविस्तर उहापोह केला. भाषणाच्या अखेरच्या टप्प्यात मात्र त्यांनी करवीर विधानसभेच्या राजकारणावर बोलताना कैलासवासी पी एन पाटील यांच्या पक्षनिष्ठेचा दाखला दिला. त्याला संदर्भ होता पी एन यांचे पुत्र राहुल यांनी अलीकडे सोडलेल्या काँग्रेस पक्षाचा. कैलासवासी पी एन यांनी जी पक्षनिष्ठा दाखवली त्याला तोड नाही. कैलासवासी राजीव गांधी यांचा पुतळा कोल्हापुरात व्हावा हा आग्रह धरणारेही पी एनच होते. राजीव गांधी यांच्या नावे सूतगिरणी काढली पाहिजे ह्या व्यवस्थेत अशी राजकीय पुण्याई वापरणारे पी एनच होते. राजीव गांधी यांच्या जयंतीला सद्भावना दौड काढणारेही पी एनच, पण त्यांच्या वाट्याला काय आले असा प्रश्न कोरे यांनी उपस्थित केला. अलीकडे राहुल पाटील यांनी काँग्रेस का सोडली या सर्वांचे विश्लेषण झाले असं ते म्हणाले. कोरे यांनी केलेल्या या वक्तव्याचे अनेक अर्थ आहेत. तथापि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पी एन यांच्या विरोधात कोरे यांनी जनसुराज्यकडून राजेंद्र सूर्यवंशी यांना उमेदवारी दिली. सूर्यवंशी यांना अठरा हजार नऊशे अडुसष्ट मते पडली आणि कैलासवासी पी एन यांचा अवघ्या नऊशे सत्तावन्न मतांनी पराभव झाला. नंतर सूर्यवंशी जनसुराज्यसोबत राहिले का हा महत्त्वाचा प्रश्न आहे.